एका रुपयाचीही देवाणघेवाण नसताना समोरच्या पार्टीनं व्यवहार केलाच कसा, असा सवाल अजित पवार यांनी उपस्थित केलाय. जमीन व्यवहारामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे. पार्थ जमीन प्रकरणावरती अजित पवार यांनी हे विधान केलंय. पार्थला भेटून सल्ला देणार, अजून तो नवीन आहे, तो शिकतोय, असंही अजित पवार म्हणाले. शेवटी प्रयत्नांती परमेश्वर. जमीन व्यवहार प्रकरणी अजित पवार यांनी हे मिश्किल विधान सुद्धा केलं.
पैसे सुद्धा इन्व्हेस्ट केले नाही तर कशाचा? अरे दम एक रुपया इन्व्हेस्ट केला नाही बाळा. मी ते सगळं बघितलं. 300 कोटी कशाला म्हणतात ते? एक रुपया त्याच्यात तेच मला कळत नाही की त्या समोरच्या पार्टीने पण एक रुपया न घेता कसं काय हे केलं, काय ते गौडबंगालच आहे. अहो म्हणून त्याचीच चौकशी करतोय ना बाबा. आता कोण फसलं, प्रश्न विचारणारा फसला का आणखी कोणी फसलं ते विचारतोय. पार्थ मुंबईमध्ये, मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे, परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं, हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत, कारण माणूस अनुभवातनं नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात आहे. तर पुन्हा अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो, भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल, म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला, ॲडवाइस द्यायला हे करतात ना, त्याच्या प्रकारचा चांगले आपल्याकडे चांगले ॲडवायझर आहेत, चांगले वकील आहेत, चांगली टीम आहे, त्यांचा सल्ला घ्यावा.
नाही, पजेशनचा प्रयत्न झाला होता माझ्या माहितीत मे मध्ये ह्याच्यात.
पजेशन झालंय का?
नाही, पण प्रयत्न झाला होता.
प्रयत्न झाला होता, प्रयत्नांती परमेश्वर, परंतु मला ते आज पजेशन नाही एवढंच मला माहिती आहे.